अमरावती शहरात शस्त्रांचा बेकायदेशीर साठा सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. नागपूर गेट पोलिसांनी केलेल्या एका धडक कारवाईत चक्क एका घरातून दोन तलवारी, तीन सत्तूर आणि एक फरसा अशी घातक शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. नेमकी ही कारवाई कशी झाली आणि यात कोणाला अटक करण्यात आली आहे, पाहूया सविस्तर बातमी. अमरावतीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नागपूर गेट पोलिसांनी एका घरातून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर शस्त्रांचा साठा जप्त केला आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे एकोणतीस जुलै रोजी नागपूर गेट पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अहमद अली आणि डीबी पोलिसांनी अकबरनगर नाल्याजवळील एका घरात छापा टाकला. या छाप्यात घरातील पलंगाखाली तपासणी केली असता पोलिसांना दोन तलवारी, तीन सत्तूर आणि एक फरसा अशी एकूण सहा घातक शस्त्रे सापडली. जप्त करण्यात आलेल्या या शस्त्राची किंमत चार हजार नऊशे रुपये इतकी आहे. पोलिसांनी या प्रकरणी फारुख खान उर्फ ब्लॅक शर्मेल खान या बत्तीस वर्षीय आरोपीला ताब्यात घेतले आहे. त्याच्याविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम चार पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरी आणि उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पोलिसांनी यशस्वीरित्या पार पडली आहे. शहरात अशा प्रकारे बेकायदेशीर शस्त्रसाठा सापडल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अमरावतीच्या घरातून शस्त्रांचा साठा जप्त होण्याची ही घटना गंभीर आहे. अशा घटनांमुळे शहराच्या शांततेला धोका निर्माण होऊ शकतो. नागपूर गेट पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे अनेक संभाव्य गुन्हे रोखले गेले आहेत. आरोपीला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी यामागे आणखी कोणाचा हात आहे का याचा तपास होणे गरजेचे आहे. पोलिसांनी अशा बेकायदेशीर शस्त्रांविरुद्ध मोहीम आणखी तीव्र करावी अशी अपेक्षा आहे.